हजारो वर्षापासून वारी ही सुरू आहे. आळंदी ते पंढरपूर वारी हजारो वर्षापासून चालू आहे आणि अजूनही कोणाला अंदाज हा लावता आला नाही वारी कधी सुरू झाली. पहिले वारकरी हे भोलेनाथ शंकर आहेत हे सर्वांना माहिती आहे, परंतु वारी किती वर्षापासून चालू आहे हे अजूनही कोणाला माहिती नाही. परंतु वारी स्वतः करतात, दोन दोन पिढ्यापासून वारी न चुकवणारे सुद्धा अनेक वारकरी आपण पाहतोय. परंतु याच आषाढी वारीमध्ये दरवर्षी हे पाच अद्भुत चमत्कार घडल्याशिवाय राहत नाहीत. त्याशिवाय वारी ही पूर्णच होत नाही. या वारीला पूर्णत्व तेव्हाच येतं जेव्हा हे पाच चमत्कार घडतात आणि या पाचही चमत्काराकडे लक्ष हे कोणाचंही लागत नाही. हे आश्चर्याची बाब आहे, कारण वारकरी हे चालण्यामध्ये, भजनामध्ये, माऊलींच्या दर्शनामध्ये विलीन होतात, मग्न होतात, परंतु या पाचही चमत्काराकडे कोणाचंही लक्ष जात नाही. आणि जेव्हा हे पाच चमत्कार होणार नाहीत त्यावेळेला वारी ही पूर्णपणे पंढरपूरला पोहोचली आणि विलीन झाली असं कधीच होऊ शकत नाही. हा इतिहास आहे आणि बऱ्याचशा लोकांना हे वारीतील पाच अद्भुत चमत्कार अजूनही माहिती नाहीत. तेच अद्भुत चमत्कार आपण आता पाहणार आहोत. पाच अद्भुत चमत्कारामध्ये नंबर 1चा जो अद्भुत चमत्कार आहे आणि या चमत्कारामध्ये संपूर्ण जग देखील आश्चर्यचकित झालेलं आहे. त्यांना देखील नवल वाटतं. ज्या वेळेला आपण कोणतीही एखादी गोष्ट किंवा एखादी घटना पाहतो त्यावेळेला संपूर्ण खुलासा होतो, परंतु आता हे पाच चमत्कार जे आहेत आपल्याला जे आता पाहायचे आहेत ते सुद्धा संपूर्ण जगाला डोळे वटारून पाहण्याची देखील हिंमत होणार नाही असे अद्भुत चमत्कार हे दरवर्षी आषाढी वारीमध्ये घडत असतात. आणि वारकऱ्यांनी देखील याचा कधी अभ्यास केला नसेल आणि तुम्हाला देखील कोणाला माहिती नसतील अशा ह्या पाचही अद्भुत चमत्काराच्या पुराव्यासहित आपण आता पाहणार आहोत आणि त्याचं संपूर्ण उदाहरण तुम्हाला देखील दिसणार आहे आणि तुमचा देखील विश्वास हा बसणार आहे. या पाच चमत्कारापैकी पहिला चमत्कार वारीमध्ये दरवर्षी घडत असतात. त्यामधील पाचपैकी पहिला चमत्कार हा वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये दरवर्षी जेव्हा वारी निघते त्यावेळेला लाखो लोक असतात आणि त्या वारीमध्ये एक सुद्धा भिकारी दिसत नाही. एक सुद्धा भिकारी तुम्हाला रस्त्याने दिसणार नाही, कारण तिथं प्रत्येक जण हा देणारा असतो, दानधर्म करणारा असतो, घेणारा नसतो. हा पहिला आश्चर्यकारक आणि अद्भुत दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा जो अद्भुत चमत्कार आणि दृश्य आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे दिंडी चालवताना कुणीही एकमेकांना ओळखत नाही, पायी चालत असताना कुणीही एकमेकांना ओळखत नाही, परंतु प्रेम हे मात्र सर्वांमध्येच असतं. जाती, धर्म, वय, पैसे काहीच महत्वाचं नाही. फक्त आणि फक्त तिथं माऊली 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 हा उल्लेख केला जातो. विठू माऊली हे देखील आश्चर्य सर्वांना विचार करायला भाग पाडतं. आणि तिसरा अद्भुत असा आश्चर्यचकित करणारा चमत्कार म्हणजे वारीमध्ये लाखो लोक असून देखील आता तर करोडोंवरती भक्तिमय वारकरी पंढरीच्या दिशेने निघलेले आहेत आणि हा सोहळा दरवर्षी लाखोच्या संख्येने वाढत असतो. तर वारीमध्ये लाखोच्या संख्येने भाविक वारकरी येत असताना एक सुद्धा मिसिंग केस होत नाही. हे देखील आश्चर्यकारक घटना आहे. लाखो लोक असताना त्यामध्ये छोटे ते मोठ्यापर्यंत वयोगट जर पाहिला तर एकही वयोगट असा नाही की तो पंढरपूरला नाही. महिनाभर माऊलींच्या सोबत असतो, सोहळ्यासोबत असतो. तर त्यामध्ये लाखोच्या संख्येने असणारे हे भक्तिमय वारकरी, एक सुद्धा मिसिंग केस ही नोंदवली जात नाही किंवा फारसा दिसत नाही. कारण इथे फक्त भक्त हरवलेला नाही तर तो भेटलेला असतो, कोणालाही एकमेकांना भेटलेला असतो, जय हरी माऊली हा घातलेला असतो. मिसिंग केस नोंदवली जात नाही, मिसिंग केस होत देखील नाही. आणि जरी थोड्या बहुत 1-2 तासासाठी कुठे चुकलाच तर तो लगेच सापडला जातो. हे एक अद्भुत चमत्कार वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. वारीमधील चौथा आश्चर्यचकित करणारा अद्भुत चमत्कार म्हणजे आपण जर पाहिलं तर आपल्या शेतामध्ये एक पाय जरी टाकला शेजारच्याने तरी आपण त्याच्याशी जीवानीशी भांडणं करायला उठतो. परंतु वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये चालताना नांगरलेले शेतही पावलांखालून जातात किंवा पेरणी देखील केलेले धान उगवलेल्या शेतामध्ये वारकरी चालतात, बसतात, जेवण करतात, उठतात, परंतु शेतकरी हा रागावत नाही. कारण उलट म्हणतो, माझ्या शेतामध्ये पंढरी अवतरली. हे एक आश्चर्यचकित करणारी अद्भुत चमत्कार घटना दरवर्षी आपल्याला वारीमध्ये पाहायला मिळते. वारीतील पाचवा अद्भुत चमत्कार आश्चर्यचकित करणारा असा आहे, वारीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक पाऊलाला हे पुण्य लागतं. एक पाऊल म्हणजे अमाप जनसागरा एवढं पुण्य त्या माऊलीच्या वारकऱ्याच्या पदरामध्ये पडतं आणि ते पुण्य कोणालाही वाटून घेता येत नाही. ते स्वतःला त्याचं पुण्य त्याच्या वाटेला येतं, त्याच्या आयुष्याचं सोनं करून जातं. वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये हे पाच अद्भुत चमत्कार जे की आश्चर्यचकित करणारे आहेत ते कोणालाही अजूनही बरेचसे लोकांना या पाच आश्चर्यचकित करणाऱ्या ज्या घटना आहेत, जे चमत्कार आहेत याचा विचार अजूनही कोणी केला नसेल. परंतु आता जर तुम्ही ऐकलंय आणि एक एक जर तुम्ही यातील विचार केला, एक एक आश्चर्यचकित करणाऱ्या घटनांचा जर तुम्ही विचार केला तर नक्कीच तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, स्वतः तुम्ही भारावून जाल. तुम्ही जरी वारी करत असाल तरी सुद्धा तुम्ही देखील या गोष्टींचा, या घटनांचा, या अद्भुत अशा आश्चर्यचकित करणाऱ्या चमत्कारांचा तुम्ही विचार कधी केला नसेल. परंतु आता सांगितलेल्या गोष्टींचा तुम्ही डोळे झाकून जर आत्मचिंतन केलं आणि विचार जर केला तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण काही डोळ्यासमोर दिसेल आणि अगदी ही नवलाचीच गोष्ट आहे. हेच आहे संतांचा महिमा. यालाच म्हणतात संत, ईश्वर साक्षात्कार, देव साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार. यालाच देवप्राप्ती म्हणतात. कारण आपण जर पाहिलं तर चार माणसं जर एका ठिकाणी आले तर तिथे वाद, भांडण, तंटे याला तोंड वाचा फुटते. परंतु आज लाखो लोक वारकरीच्या दिशेने सोबत चालतात, सोबत खातात, सोबत पितात, सोबत भजन करतात, सोबत सर्व काही गोष्टी करतात, दिनचर्या करतात. परंतु कोणत्याही ठिकाणी तुम्हाला वाद, भांडण, शिवीगाळ असं तुम्हाला दिसत नाही. ही आश्चर्यचकित करणारीच घटना आहे. हा अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल. यालाच चमत्कार आणि माऊलींची कृपा आणि देवांची, संतांची हीच कार्यप्रणाली आपल्याला दिसून येते. आणि ज्याची काही दूरदृष्टी आहे, आत्मज्ञान आहे, तेज दृष्टी आहे, त्याला या गोष्टी अनुभवायला मिळतात. जे रिकाम टेकडे असतात त्यांना या गोष्टी समजू शकत नाहीत. यालाच माऊलींचा, विठुरायांचा अद्भुत चमत्कार म्हणू शकतो. आपण जर पाहिलं तर शेतामध्ये उभ्या धानामध्ये तोंडी आलेला घास असो, त्यामध्ये वारकरी बसतात, फुगड्या खेळतात, भजन करतात, झोपतात. परंतु त्या शेतीचा मालक एक शब्दाने सुद्धा दुखावत नाही. उलट म्हणतो, अजून तुम्ही या, बसा माझ्या शेतामध्ये. माझ्या शेतामध्ये तुमचे पावलं लागले तर मी समजेल माझ्या शेतामध्ये पंढरी अवतरली, विठुराया माझ्या शेतामध्ये आला, माऊली माझ्या शेतामध्ये आला असं मला जाणवेल. आणि माझ्या शेताची नासधूस झाली त्याच्यापेक्षा दुप्पट मला माऊली हे देऊन जातात. याच्यासारखं सुख मला लाभत नाही. अन्नदान देखील करायला मी अन्नदान करू का तू अन्नदान करणार अशी तटावट लागते. पावलोपावली अन्नदान वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला खायला पाहायला मिळते. हीच आहे माऊलींची कृपा आणि हाच आहे आश्चर्यचकित करणारा आषाढी वारीचा अद्भुत चमत्कार. हे पाचही अद्भुत चमत्कार, आश्चर्यचकित करणाऱ्या या पाचही घटना आपण पाहिल्या. याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि माऊली माऊली हा उच्चार नक्कीच कमेंटमध्ये दर्शवा. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत रहा देश दुनियातील आपल्या आसपासच्या ताजा घडामोडी News Tadka Fhadki चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनल सोबत राहा. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की दर्शवा. भेटूया.